लातूर जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालय मुरुड या ठिकाणी ओपीडी व आय पी डी, अपघात विभाग ही जीर्णोद्धार झालेल्या इमारती आहेत. या इमारतीमध्ये डॉक्टर, कर्मचारी, नर्स, सिस्टर्स व सर्व स्टाफ हा आपला जीव धोक्यात घालून ड्युटी बजावत आहे. I P डीमध्ये प्रसूतीसाठी येणाऱ्या महिला तसेच I P डीमध्ये ॲडमिट असणारे सर्वसामान्य नागरिक, जनता यांच्याही जीवाला धोका निर्माण झालाय. मुरुड रुग्णालय हे उपजिल्हा रुग्णालयामध्ये रूपांतरित झालंय. याचे प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर काही क्वार्टर्स व झाडी पाहून ती जागा उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारतीसाठी साफ करण्यात आलेली आहे. याचे बजेट बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात आले असून सुद्धा ग्रामीण रुग्णालय मुरुडचे उपजिल्हा रुग्णालयाच्या बांधकामाचा मार्ग अजून तरी मोकळा होताना दिसत नाही. परंतु सध्या तरी डॉक्टर, नर्स, सर्व पेशंट हे मात्र आपला जीव धोक्यात घालून निर्जीव झालेल्या इमारतीमध्येच काम करत आहेत. याकडे मात्र लक्ष देण्याची गरज आहे. आरोग्यमंत्री या गोष्टीकडे गांभीर्यानं लक्ष देत लवकर रुग्णालयाच्या इमारतीचं बांधकाम सुरू करण्यात यावे, अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.